पळसपे फाटा येथील एका प्रसिद्ध मिठाईच्या दुकानातून खरेदी केलेल्या मिठाईत किडे आढळल्याचा एक किळसवाना प्रकार समोर आला आहे एका ग्राहकाने ही मिठाई घरी नेल्यानंतर खाताना त्याला हा धक्कादायक अनुभव आला या घटनेचा व्हिडिओ रेकॉर्ड करून ग्राहकाने तो सार्वजनिक केला असून संबंधित दुकानावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे ही घटना अत्यंत गंभीर असून यामुळे अन्न सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे याची काय आज स्टोरी आहे ती तुम्हाला मध्ये काल आपण इथून स्वीट घेतला होता नातेवाईकांकडे नेण्यासाठी एक हजार रुपये किलोवाला स्वीट नेला होता बघा तर तो स्वीट नातेवाईकडून नेला आणि त्यांनी तो रात्री त्यांच्या एका मुलांनी खाल्लं आणि त्याला उलटी झाली कारण ते याच्यामध्ये किळी होते त्याच्या तोंडात ते हल्ल्या त्याला उलटी झाली म्हणून ते आम्ही इथं आता चेक केलं परत तर तुम्हाला दाखवतो बघा मध्ये तुम्हाला मध्ये दाखवतो बघा मी आता परिस्थिती काय आहे सध्या खूप मोठं नाव आहे या स्वीट त्या दुकानाचं त्यांची परिस्थिती बघा त्यांनी काय करून दिली बघा तुम्हाला दाखवतो लाईव्ह तुम्हाला लाईव्ह दाखवतो बघा इथं आता हवा तो ओढून जाईल तुम्हाला लाईव्ह दाखवतो बघा मी हे बघा हा किती मोठा किती मोठा किडा आहे बघा हे बघा कसा चालते बघा तुम्ही हे बघा ही बर्ती आहे बघा एक हजार रुपये किलो आली बघा कसं चालते बघा बघता तुम्ही बघितलं म्हणजे हे लोक आहेत ना पैशासाठी ही लोकं आहेत ना आपल्या जीवाशी केलतील तुम्हाला सांगतो एवढं चांगलं स्वीट सांगतात हे आणि पैसे कमवण्यासाठी हे एक ह्या स्वीट महिना महिनापर्यंत विकत असतात हे आता तुम्हीच सांगा यांच्या विरोधात काय गुन्हा दाखल केला जातो बघा आणि हा जास्तीत जास्त व्हिडिओ आहे ना सर्व व्हायरल करून टाका